विटा शहरात साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. खानापूर तालुका व विटा शहर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून व जिलेबी वाटप करून करण्यात आले. अण्णाभाऊंच्या प्रतिमेचे पूजन वंचित बहुजन आघाडीचे खानापूर तालुका अध्यक्ष कॅप्टन अशोक धेंडे व शहर अध्यक्ष प्रमोद वाघमारे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महासचिव सुजित माळी, वंचितचे धडाडीचे कार्यकर्ते नारायण सकट, व्यसनमुक्ती पुरस्कार प्राप्त डॉक्टर प्राध्यापक बाळासाहेब करपे, बेनापूरचे वंचितचे शाखा अध्यक्ष नानासो धेंडे, मंगरुळचे भगवान गायकवाड, अनिल नाना चौधरी, भाळवणीचे अशोक माळी, बामणीचे संपत बापू शेळके, दुर्योधन नाना साबळे, विट्याचे शंकर शिंदे, सांगोल्याचे कोळेकर व वंचितचे तालुका विटा शहरातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.